शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी युवा भीमसेनेच्या वतीनं भैरवनाथ पोल्ट्रीफार्मच्या गेटवर हलगीनाद आंदोलन करण्यात आलं.
युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं भैरवनाथ पोल्ट्री फार्मच्या होणाऱ्या दुर्गंधीयुक्त वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या आरोग्यावर आणि जमिनीवर होत असलेल्या दुष्परिणामाची चौकशी होऊन संबंधित शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी पोल्ट्री फार्मच्या गेटवर हलगीनाद आंदोलन करण्यात आलं. या अनुषंगानं भैरवनाथ पोल्ट्री फार्मची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करा अशी मागणी युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे यांनी केली.
मुस्ती भैरवनाथ पोल्ट्री फार्माच्या जे बाजूला शेतकरी असलेले त्या शेतकऱ्यावर ह्या पोल्ट्री फार्मामुळे मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय. या पोल्ट्री फार्माच्या प्रदूषणामुळे अनेक वर्ष झाले या शेतकऱ्याची शेती ही नापीक होत असून यांना रोगराई या ठिकाणी पसरतोय. आम्ही या मागण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून शासनाला पाठपुरावा करतोय. कुठल्याही पद्धतीची दखल न घेतल्यामुळे आज आम्ही भैरवनाथ पोल्ट्री फार्माच्या समोर ठिय्या आंदोलन केलं आहे आणि या निवेदनाद्वारे आम्ही या पोल्ट्री फार्माचे जे मॅनेजर आहेत त्यांना आम्ही निवेदनाद्वारे अशी मागणी केलेली आहे की हे जे काही शेतकरी आहेत त्यांच्या जे मागण्या आहेत, युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं भैरवनाथ पोल्ट्री फार्माच्या समोर शेवटपर्यंत आमरण उपोषण करू आणि या आमरण उपोषणात आमच्या जीवाबरास काय वाईट झालं तर हे भैरवनाथ पोल्ट्री फार्म जबाबदार असेल.
शंकर रामचंद्र चव्हाण, मी मुस्ती बामला तांडा येथे राहणारा. या पोल्ट्री लगत माझी शेती आहे. या पोल्ट्रीमध्ये हे उघड्यावर हे मांस टाकल्यामुळे तिथे कुत्रे भयंकर आलेत आणि ते कुत्र्यामुळं आमचे पीक पाणी सर्व नाश व्हायला लागलं आहे आणि यांचं सांडपाणी आमच्या शेतामध्ये जातो आहे. त्याच्यामुळे पीक आमचे नादुरुस्त होऊन गेलं आहे. त्या पिकाचं आता कितीतरी वर्षापासून आमचे हे पीक नासधूस होत असल्यामुळं आमच्या लेकराबाळाला घालण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी हेच शेती आमची आहे. या शेतीचे त्यांनी नुकसान भरपाई द्यावं आणि या शेतीमध्ये ते काय असेल ते सर्व त्यांची हे करावं. आणि आमची मागणी काय, हे रोगराई आहे, हे रोगराई त्यांची हे त्याच्यासाठी त्यांनी औषध वगैरे वेळेवर फवारणी करत नाहीत. आणि कंपाऊंड हे काय नुसता तारेचे जाळे बांधलेत, त्याच्यामध्ये कुत्रे अलीकड पलीकडे येतात. हे असं काय बांधून घ्या म्हणताना सावंत साहेब काय म्हणतात हे मला माहीत नाही, माझ्या साहेबाला विचारा, मॅनेजरला विचारा.